नमस्कार मित्रांनो, मी सचिन आगळे RUGVED AGROतर्फे आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. अगोदर या व्हिडिओचा आजचा आपला विषय आहे शेळीपालनातील सर्वसामान्य माहिती. जेव्हा आपण कोणता पण व्यवसाय सुरू करतो त्याचा बेसिक नॉलेज हे आपल्याला असणं आवश्यक आहे आणि आपण सर्व शेतकरी वर्ग असल्यामुळे आपल्याला शेळीविषयी माहिती आहे, परंतु एक व्यवसायासाठी जी माहिती लागते, एक ॲक्युरेट माहिती, ती आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. शेळीसाठी शेळीचा एका एका शेळीचं जे सरासरी आयुष्यमान हे जे असतं हे साधारणतः पंधरा वर्ष असतं. त्यानंतर एका शेळीचं उत्पादित आयुष्य की ज्याला आपण त्याचा पिले देण्याचा किंवा दूध देण्याचा जो कालावधी असतो तो एकूण हा सात वर्षाचा असतो. त्यानंतर एका बोकड्याचंसुद्धा उत्पादित आयुष्य हे सात वर्षाचं असतं. याच्यानंतर पहिल्यांदा भरण्याचे वय म्हणजे पहिल्यांदा शेळीचे वयात येण्याचं वय किंवा जेव्हा ती माजावर येऊ शकते ते वय जे असतं ते बारा ते पंधरा महिने असतं. त्यानंतर बोकड पैदाशीसाठी सुद्धा आपण चालू जेव्हा करायचं असतं तेव्हा त्याचं पण वय हे बारा ते पंधरा महिने असणं आवश्यक आहे. त्यानंतर तो पैदाशील असताना त्याचं साधारणतः वजन एक जवळपास चाळीस किलो असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यापासून निघणारी जी पिले आहे तीसुद्धा सदृढ होतील. शेळीच्या दोन वेतातील अंतर हे साधारणतः आठ महिन्याचं असतं. शेळीचा गाभण काळ हा साधारणतः एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसाचा असतो. त्यानंतर शेळीचा दूध देण्याचा कालावधी हा सुद्धा साधारणतः पाच ते सहा महिन्याचा असतो. शेळ्यामध्ये जुळे करडे देण्याचे प्रमाण चाळीस ते पंचेचाळीस टक्के असतात. काही शेळ्या फक्त एकच करडे देतात आणि काही शेळ्या तीन तीन देतात. एका शेळीपासून दोन वर्षामध्ये तीन विते मिळतात. म्हणजे ज्याप्रमाणे मी अगोदर सांगितलं की दोन वितातील अंतर हे आठ महिने असतं, त्याप्रमाणे दोन वर्षामध्ये आपल्याला तीन विते मिळतात. आता मॉर्टॅलिटी, जे लहान करडं असतात त्यांच्यामध्ये मृत्यूचे प्रमाण हे दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत असते आणि ज्या मॅच्युअर शेळ्या असतात त्यांच्यामध्ये हे प्रमाण पाच टक्क्यापर्यंत असतं. आता शेळ्यांचा आहार हा त्यांच्या वजनाच्या चार ते पाच टक्के असतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की जो पैदाशीचा नर आहे तो आपण ह्या शेळ्यापासून दूर ठेवाय ठेवायला हवा. याला फक्त जेव्हा जेव्हा आपल्याला शेळी लावायची, आपण त्याचा शेळी लावणे असं म्हणतो, जेव्हा आपल्याला शेळ्या लावायच्या असतात तेव्हाच आपण त्याला त्या कळपामध्ये किंवा त्या शेळीजवळ आणावे.
दोन ते तीन वर्षांनी पैदाशीचा नर बदलावा, कारण की सेम ब्लड लाईनमध्ये ब्रीडिंग हे चालत नाही. त्यामुळे दर दोन ते तीन वर्षांनी पैदाईशीचा नर हा बदलावा. आणि याचं कारण दुसरं एक कारण असं आहे की दोन ते तीन वर्षानंतर एका बोकडापासून मिळणारे जे आहे त्यांची सेम फॅमिली बनते, त्यामुळे सेम ब्लडमध्ये परत रिलेशन झाल्यास फर्टिलिटी वगैरे कमी येते आणि मृत्यूचं प्रमाण वाढतं. त्यामुळे पैदाशीचा नर हा बदलणं गरजेचं आहे. एक शेळी तिच्या संपूर्ण आयुष्यात आपल्याला साधारणतः दहा वितं देते. त्यानंतर बोकडाचे खच्चीकरण हे त्याच्या वयाच्या चार ते सहा महिन्यापर्यंतच करावे. बोकडाचे खच्चीकरण हे जेव्हा आपण ईदीचा बोकड ज्याला म्हणतो किंवा ईदसाठी जे बोकड प्रिपेअर करतो तेव्हा त्याचे खच्चीकरण हे महत्त्वाचे असते आणि गरजेचे असते. भाकड शेळ्यांचा हा रोजचा जो खुराक आहे तो साधारणतः वीस ते अडीचशे ग्रामपर्यंत असतो आणि तोच आपला गाभण शेळ्यांचा जो असतो तो तीनशे ते चारशे ग्रामपर्यंत असतो. आणि पैदाइशीच्या बोकड्याचा खुराक हा दर दिवशी.